देणार का?
रामायला उभा.
आणि त्या मालकिनीला त्यांच्या देवा
रामायला उभा.
आणि ती लक्ष्मी होणार का?
रामायला उभा.
आणि तिच्या नावावरती माने
रामायला उभा.
आणि त्या घराचा सातबारा का
रामायला उभा.
देणगी भोळ्या देवा तुझी रा, भोळ्या देवा तुझ्या, भोळ्या देवा.
आणि महाराष्ट्र शासन आणि गरिबांचे कैवारी मान राखला गरिबाचा मान झेंडा पडी. महाराष्ट्र शासन माने गरिबाची करी राखणे, गरिबाला तुमच्याशिवाय कोणे आज घर किती माने, दिली गरिबाला घरच्या मान गुलाल उधळीला. येणारा कवी तुम्ही करा नरा सवा चमकणारा हिरा देशा पडतील अमृतधारा. किती कारावर सरकारांचं गुन्हे, गरिबाला धनी तुम्ही माने. 60 वर्षापासून नाही कुठला फायदा झाला. कोणचे दांगट समाज सातबारा दिला साहेबांनी, माझं सरकार किती गुणीवाने, गरिबायाची दया तिघा माने, तेव्हा यदी तुमची आठवणे, तुम्हा शिवाय जगात हाय कोणे, असं महाराष्ट्र सरकार मान झेंडा पडी पिवळा. माझं सरकार हाय गुणीवान, नाव घेतो देवानंदान, तरी झाली देवा आठवणे. नाही शासनाचा कधी तुमाने, महाराष्ट्र शासनानं दिला आनंदाने, यावर्षी सातबारा मिळाला माने, गरीबाला मिळाला आधार झेंडा पडी पिवळा. माझे कर्मचारी आणि माझे महाराष्ट्र शासन गोरगरिबांचे कैवारी देवागा तू गुण आनंदान राखला तू मान, देवागा तू गुण आनंदान राखला तू मान, नाम घेतो आई आनंदाने, आज सरकार माझा आई माने, गरिबाची दया किती माने, आज प्रत्येक तू या माने, आज प्रत्येक तू या माने, गरीब.
जनतेला. म्हणून महसूल विभाग.
नमस्कार नमस्कार नमस्कार. तुम्हाला सांगायला आनंद होतोय की आपली साताऱ्याची माती लय रांगडी आहे बघा. कारण इथं अनेक असे वीर जवान जन्माला आलेत, अनेक साधू संत आणि अनेक मोठमोठी लोक जन्माला आलेत. आणि म्हणून तर अख्ख्या देशात सगळ्यात जास्त सैनिक जर कुठल्या जिल्ह्यातले असतील तर ते आपल्या सातारा जिल्ह्यातली. आणि म्हणून या सैनिकांना वंदन करून, छत्रपती शिवरायांना वंदन करून, शेतकऱ्यांना वंदन करून मी महाराष्ट्र महसूल विभागाने काय कामं केली ती तुमच्या समोर मांडतो. आता मांडतो काय बघा तुम्ही. फुटलं का तुझं?
तुझं चांगला आहेस का?
माझ्या बांधावरून गेलास कसा काय मला सांग.
अरे तूच माझ्या बांधावर गेलायस
तू चेहरा मारून पलीकडे जा, माझ्या बांधावर जायचं ना आता सांगतो.
आणि तुझं काय व्हॉट्सअपवर पाठवलं पाहिजे वय रे?
तुला सांगितलं ना ह्यो पाण्यात रस्ता.
थांबा की, काय लागलं नका गावातल्या गावात भांडण आहे आणि ती पण रस्त्यावर. अहो, शासनाच्या योजना माहिती आहेत का तुम्हाला? काय शासनानं काय केलं माहिती आहे का?
काय शासनाची योजना आहे ती?
की पानंद मुक्त रस्ते केलेले आहे, ते नकाशावरून रस्ते असू द्या, सर्व रस्त्यांची योजना शासनाने केलेली आहे.
काय काय सांग?
त्यामुळे तुम्ही आपापसात भांडत का बसला नका?
वा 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 वा.
अरे शासनाच्या वेगवेगळ्या योजनेचा फायदा केला शिका, आपापसात भांडू नका. शासन आपलं दमदार आहे आणि त्यामुळे शासनाचे निर्णय आहेत ते योग्य आहे. गोरगरीब सर्व मध्यमवर्गीय सर्वांच्या हिताचे शासन आहे. तेव्हा शासनाच्या योग्य योजना तुम्ही सांगा आता.
आवा बाबा बाबा, अहो लय वर्ष झालं आमच्यात भांडणं होती आणि शासनाने 5 मिनिटात मिटवली गो. अहो पाण्यात रस्त्याची योजना साधी नाही, अहो लय मोठी योजना आहे आणि ती शासनानं राबवली. खरंच शासनाचा मनापासून आभार. पण मी काय म्हणतो,
हा
ए गंगाराम, ए अरे गंगाराम, अरे मला की नाही घर पाहिजे, घर घर.
अरे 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 मीच गोट्यात राहतो, तुला कुठलं घर देऊ?
अरे लगा बघ की जरा लय दिवस झालं की त्याला का पडू नाही, पण घराचं काहीच नाही. घर असल्याशिवाय काय नाही बघ. ज्याचं घर तोच खरा माणूस सुखी बघ. जरा बघ की काय तर घराचं.
येतोस का गोट्यात राहायला?
गोठा गोठा नको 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 नको, मला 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 नको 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 नको.
वय
जादूने आम्हाला हक्काच घर तू मिळवून दे.
हा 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 हे हा.
मग मी काय म्हणतो गंगाराम, मला लगा घर पाहिजे रे घर.
अरे घरच नव, लाईट पाणी सगळ्या व्यवस्था करून ठेवलेल्या आहे.
हा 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 होय.
हा हा कुणी ऐकायचं का त्या दादाकडं?
अरे वा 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 वा, लगा कुणी रे? हा
अहो, महाराष्ट्र शासनानं आपल्या लोक गोरगरिबासाठी ज्यांना घर नाही, बेघर आहेत, अशांना घरकुल, आणि ते घरकुल पण नाही साधं, त्याच्याबरोबर लाईट, पाणी, दिवाबत्ती सुद्धा सोय केलेली आहे. असं हे महाराष्ट्राचं शासन आहे दमदार.
वा. आणि आणि मला सांगा, एखादा मागासवर्गीय घटक असतोय किंवा फिरतीवर असणार असतो ज्यांना कागदपत्र मिळत नाही, जातीचा दाखला म्हणजे आधार कार्ड.
अहो त्याचं पण ऐका त्याचं पण ज्याचं रेशन कार्ड नाही त्यांचं रेशन कार्ड सुद्धा द्यायचं काम केलंय. आधार कार्ड, पॅन कार्ड काय असेल ते सगळे सरकारी योजना शासनाने त्यांना देण्याचं कबूल केलं आणि दिलेले आहे सुद्धा.
वा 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 वा, खरंच शासनाचं काम मानायला पाहिजे. या महसूल विभागाचं काम एक नंबर आहे बघा. तुम्हाला सांगतो, 100 दिवसाचा ह्यो जो कार्यकाल होता तो यशस्वी झाल्यानंतर आता 150 दिवसाचा कार्यकाल यशस्वी करण्याकडे वाटचाल आहे. खरंच मला खूप अभिमान आहे. आणि तुम्हाला सांगतो, तुमची जातीचं प्रमाणपत्र असू दे, आधार कार्ड असू दे, कसली कागदपत्र मिळणार आहे. आणि खरंच ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं घर मिळणार आहे. आणि म्हणून मला एक म्हणावं असं वाटतंय,
हा
आम्ही गड्या साताऱ्यात राहणार, आम्ही गड्या साताऱ्यात राहणार, आभार शासनाचं मानणार.
आम्ही गड्या सातारच राहणार, आभार शासनाचं मानणार.
आम्ही गड्या साताऱ्यात राहणार, आभार शासनाचं मानणार.
आम्ही गड्या सातारच राहणार, आभार शासनाचं मानणार.
पानंद रस्त घर पण मस्त,
पान रस्ते घर पण मस्त,
अरे पानंद रस्त घर पण मस्त,
पान रस्ते घर पण मस्त.
अनुकंपा तत्वावर नोकरी मिळणार.
आम्ही गड्या सातारच राहणार,
आम्ही गड्या साताऱ्यात राहणार, आभार
शासनाचं मानणार.
आम्ही गड्या साताऱ्यात राहणार,
आभार शासनाचं मानणार.
राष्ट्रीय नेता राष्ट्राचा पिता, राष्ट्रीय नेता राष्ट्राचा पिता,
राष्ट्रीय नेता राष्ट्राचा पिता,
सेवा पत्रवडा गाजणार.
आम्ही गड्या सातारच राहणार, आभार शासनाचं मानणार. आम्ही गड्या सातारच राहणार, आभार शासनाचं मानणार.
आम्ही गड्या साताऱ्यात राहणार, आभार शासनाचं मानणार.
आम्ही गड्या सातारच राहणार, आभार शासनाचं मानणार.
अरे जातीचा दाखला रेशन कार्ड, ओ जातीचा दाखला रेशन कार्ड,
जातीचा दाखला रेशन कार्ड,
शासन दरबारी मिळणार. आम्ही गड्या साताऱ्यात राहणार, आभार
शासनाचं मानणार.
आम्ही लढ्या. वेळात वेळ काढून तुम्ही आमचा कार्यक्रम पाहिला आणि आम्हाला इथं संधी दिली, त्याबद्दल लोकशाहीर दांगट कलामंच ओंड दांगट शाहीर यांच्यातर्फे तुम्हा सर्वांचं आणि यांचं मनापासून आभार, धन्यवाद, thank you, Ram Ram, Jai Hind, Jai Maharashtra, Jai Shivray.